नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, 100रावं अखिल भारतीय नाट्य परिषद जी आहे ही पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये आयोजित केली जाते. 5 तारीख, 6 तारीख आणि 7 तारीख असे 3 दिवस ही नाट्य परिषद आहे आणि 5 तारखेला पुण्यातील गणेश कला क्रीडा जे मैदान आहे त्या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे 6 आणि 7 तारखेला चिंचवडमध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे उपाध्यक्ष पिंपरी चिंचवड नाट्य परिषदेचे उपाध्यक्ष कृष्णकुमार गोयल, जे कोहिनूर ग्रुपचे सुद्धा डायरेक्टर आहेत, ते आज आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात आणि ह्या नाट्य महोत्सवासंदर्भातली माहिती त्यांच्याकडनं घेणार आहोत. या सर्व आयोजनामधला एक प्रमुख व्यक्ती जी आहे त्या प्रमुख व्यक्तींपैकी एक व्यक्ती आपल्याबरोबर आहे, कृष्णकुमार गोयल सर. गोयल सर, पिंपरी चिंचवड शहर किंवा पुणे शहरामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम किंवा क्रीडा कार्यक्रम म्हणले की तुमचा हातभार त्याच्यामध्ये असतोच आणि हा एवढा मोठा इव्हेंट होतोय, त्यामुळं तुम्ही तिथं असणं हे सर्वांना अपेक्षितच आहे. पण कशा पद्धतीची तयारी हे आहे आणि काय उद्दिष्ट या संमेलनाचं आहे?
खरं म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी लोकांना सांगू इच्छितो की खूप राजेश माने यांनी जे विचारलेल्या प्रश्नाला आपणच उत्तर द्यायची आहे. खूप उत्साह आहे संपूर्ण पुणेमध्ये असेल, पिंपरी चिंचवड असेल, एखाद्याच्या आयुष्यात 100रावं नाट्यसंमेलन होणं आणि तेही पुण्यात, त्याची पूर्वार्ध उद्या आहे आणि 6 आणि 7 2 दिवस पिंपरी चिंचवडला आहे. अखिल भारतीय नाट्य परिषद आम्ही 1998 साली स्थापन केली आणि 1.5 वर्षाच्या 99 सालीच आम्ही 79 नाट्यसंमेलन घेतलं होतं.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे त्यावेळेला जो उत्साह होता त्यापेक्षा तेव्हा लोकसंख्याही कमी होती. दिवसेंदिवस या गेल्या 25-27 वर्षामध्ये त्या पिंपरी चिंचवडची लोकसंख्या वाढली आणि गुणी कलाकार आणि हौशी गवसे नवशे जसे म्हणतात तशी हौशी लोक आमच्या भागात खूप आहे. चांगल्या कलांना ते नेहमीच प्रोत्साहन करत असतात. नाट्यपरिषदेच्या या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून 6 आणि 7 दिवस 7 जानेवारीला भरपूर कार्यक्रम आहेत. जेवढे कार्यक्रम म्हणजे 64 कलांचा समावेश या नाट्यसंमेलनामध्ये आम्ही केलेला आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जेवढे मोठमोठे नाट्यगृह आहेत, मग रामकृष्ण मोरे असेल, ग. दी. माडगुळकर असेल, यशवंतराव चव्हाण असेल, आचार्य अत्रे असेल, अंकुशराव लांडगे सभागृह असेल, तर अशा सर्व नाट्यगृहामधनं दिवसभर कार्यक्रम चालणार आहेत. तुम्ही जी नाटकं आजपर्यंत पाहिली नाही त्यासुद्धा नाटकांचा तुम्हाला पाहण्याचा आनंद तिथं मिळणार आहे. आणि एक विशेष तुम्हाला सांगू, हे सर्व विनामूल्य आहे. कुठेही तिकीट पास याची काही गरज नाही आहे. फर्स्ट कम फर्स्ट सर्व या बाबतीत ते होणार आहे. आणि या पद्धतीने हे संमेलनाचं उद्घाटन परवाला म्हणजे 6 जानेवारीला सकाळी 11 वाजता माननीय मुख्यमंत्री आपले एकनाथजी शिंदेसाहेब आणि उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते आणि उदयजी सामंत जे या संमेलनाचे प्रमुख आहेत आणि अनेक मंडळी, दिग्गज मंडळी, आमदार, खासदार सर्वांची हजेरी या ठिकाणी लागणार आहे. आमचे नाट्यपरिषद अध्यक्ष भाऊसाहेब भोईर, मी आणि आमचे कार्याध्यक्ष राजेश कुमार साखला हे गेले अनेक दिवस प्रयत्न करतात आहे आणि आम्हाला विश्वास आहे की जे जे लोक या संमेलनात हजेरी होतील त्यांना खूप मोठा आनंद या ठिकाणी मिळेल. कारण जो मंडप आपण केलेला आहे, जे प्रवेशद्वार केलेला आहे त्याला वेगवेगळ्या आम्ही नटांची नावं दिलेली आहेत आणि या माध्यमातून जवळजवळ 7,000 लोकांची व्यवस्था त्या मंडपामध्ये आहे. अवधूत गुप्ते रजनीसुद्धा तिथे आहे. रोज अनेक अनेक कार्यक्रम आहे. आपण वर्तमानपत्र वाचा किंवा लाईव्ह यांच्या चॅनलच्या माध्यमातून आपण यांना कळवा सर रोज कुठं कुठं काय काय कार्यक्रम आहे, तर जेणेकरून लोकांना जायला सुविधा होईल.
आम्ही देणारच आहोत, आपण ह्याच्या डिटेल देतो काय काय कार्यक्रम आहे.
आणि त्या दृष्टीने आपण या सर्व कार्यक्रमामध्ये भाग घ्यायचा आहे, सर्वांनी याच्यामध्ये आनंद घ्यायचा आहे, कारण तुमच्या आयुष्यातला हा ऐतिहासिक क्षण आहे. परत 100रावं नाट्यसंमेलन होणार नाही आणि 100रावं जेव्हा एखादं 50, 75, 100, जसं आत्ता आपण आझादी का अमृत महोत्सव साजरा केला, 75 वर्षात संपूर्ण सगळीकडे जल्लोष होता आणि तसंच जल्लोष हा पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होणार आहे. आणि महाराष्ट्रातनं फार दिग्गज मोठमोठे कलावंत आणि कलाकार या ठिकाणी येणार आहेत. आपल्या सर्वांना ही एक खूप चांगली आनंदाची पर्वणी आहे. आपण याचा नक्की या दोन्ही दिवस 5 तारखेला उद्या पुण्यामध्ये या, असं सगळ्यांना नाट्य परिषदेचा उपाध्यक्ष या नात्याने मी आपल्याला आवाहन करेन की आपण सर्व कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा.
गणेश कलाला पुण्यामध्ये आहे. मित्रांनो, जसं सरांनी सांगितलं की 64 कार्यक्रम आहेत आणि कधी न बघितलेले कलांचा समावेश आहे.
64 कलांचा समावेश.
तर ह्याच्यामध्ये आपले बालाबलुतेदारांचे जे जुनी परंपरा, जुने आपले जे कोळी असतील, पिंगळा असेल, वासुदेव असतील, हे तर सगळे तिथं येणारच आहेत. मात्र नाट्यक्षेत्रातले प्रशांत दामलेंचं एक नाटक आहे, त्याचप्रमाणे वैभव मांगले ज्यांना फक्त आपण टीव्हीवर बघतो त्यांचंही नाटक आपल्याला बघायला समक्ष बघता येणार आहे.
बरोबर बरोबर, समक्षानं बघता येणार आहे सगळ्यांना. हां,
त्यामुळं असे जे कार्यक्रम आहेत हे खूप छान पद्धतीने तुम्ही अरेंज केलेले आहेत आणि विशेष म्हणजे मोफत ठेवलेलं आहे.
हो,
फक्त अट एकच आहे की आधी जाऊन ते पास घ्या, नाही हो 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 कोणताही वशीला कोणाचाही चालणार नाही तिथं, जो रांगेत न गेल आणि प्रत्येक नाट्यगृहाला तिथले तिथले तिकीटं उपलब्ध करून दिले, बाहेरच आहेत,
फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आहे, म्हणजे जो पहिला येईल त्याला प्राधान्य. तिथे पासेस बाहेरच मिळतील त्यांना, किंवा आत्ताही तुम्ही जाऊन पिकअप करू शकता त्या ठिकाणी जर जायचं असेल तर.
करू शकतात. आता तयारी ठेवलेली आहे.
हो,
म्हणजे आपल्याला आवडीचं जर नाटक बघायचं असेल, तुम्हाला आम्ही डिटेल आमच्या ह्याच्यावर चॅनलवर देणारच आहोत की कोणते कोणते कार्यक्रम कधी होणार आहेत. आपण नक्की लाभ घ्या. भाऊसाहेब भोईर असतील, कृष्णकुमार गोयल असतील किंवा राजू सांगला असतील, ह्यांनी जे कष्ट केलेलं आहे आणि हे कष्ट मागच्या 2-3 महिन्यापासून चाललेलं आहे, अचानक झालेलं नाही, हे फक्त आपल्या प्रेक्षकांसाठी केलेलं आहे. त्यामुळं गोयल साहेब, तुम्ही हे जे सगळं काही निभावून आणलेलं आहे, घडवून आणलेलं आहे, ह्याच्या मागं तुमची जी एनर्जी असते, ही एनर्जी येते कुठनं खरं तर?
नाही नाही, एखादी चांगली गोष्ट करायची असेल ना तर परमेश्वर ॲटोमॅटिक एनर्जी देतो. का आमच्या आयुष्यातला हा भाग्याचा दिवस आहे. 100वं नाट्य संमेलन जे होते ते खरं म्हणजे आपल्या म्हणजे परत हे होणार नाही आणि या काळात म्हणजे आपल्या हातात परमेश्वर करून घेतो आहे, त्यामुळे एनर्जीच एनर्जी आहे. आणि मला खास आभार या निमित्ताने मानायचे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे, त्यांचा फार मोठा, आमचे आयुक्त शेखर सिंग यांचा फार मोठा सपोर्ट आहे. त्याचप्रमाणे आमचे मेन याच्यामध्ये जे स्पॉन्सर आहेत ते DY Patil विद्यापीठाचे कुलपती PD Patil sir आणि माणिकचंद ग्रुपचे प्रकाशजी धारीवाल यांचंही यांचं फार मोठं योगदान हे संमेलन यशस्वी करण्यामध्ये होतं. त्यांचाही नामोल्लेख मला टाळता येणार नाही. आणि आपण सर्वजण तर आहातच, आपली एनर्जी या बघा, एन्जॉय करा.
Yes, thank you Goyal sir. आणि असेच वेगवेगळे कार्यक्रम वेगवेगळ्या प्रसंगी आमच्या प्रेक्षकांसाठी आणि मोफत अवेलेबल करून देत जावा. त्याच्यामुळं जे संधी आम्हाला चुकते किंवा जाता येत नाही ती तुमच्यामुळं लाभेल. अशाच वेगवेगळ्या कार्यक्रमात आपण भेटत राहूयात. धन्यवाद.
Thank you. नमस्कार.
मित्रांनो, अशाच प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या batmi.in या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत. आमचं batmi.in या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.